अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. बाळा, हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला पोहोचेल त्या क्षणाला मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहे. तेव्हाच हे माझे परम पवित्र संदेश तुमच्यापर्यंत तुमच्यासमोर आले आहे. भगवंत म्हणतात, स्वामी म्हणतात की माझ्या बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अचानक परमेश्वर तुझ्या आयुष्यात आता चमत्कार करणार आहे. जेव्हा तुला असे वाटेल की आता सर्व काही संपले, तेव्हा माझी भक्ती जी काही पणाला लावली आहे, देव माझी किती परीक्षा घेत आहे, हे सर्व काही तुमच्या मनात येत असताना तुमच्या दिशेने चमत्कार घडेल. होय, तू सत्य ऐकत आहेस. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मागील 35-40 वर्ष मागेपर्यंत घराघरात एक पद्धत अस्तित्वात होतीच. ती पद्धत म्हणजे दुकानातून घरी वापरायची कोणतीही भांडी आणले की ती दुकानातून आणतानाच त्यावर नावे टाकून आणायची. भांडे लहान असो वा मोठा, त्यावरती नाव असलेच पाहिजे. समजा बायकोसोबत नसताना नवरा एकटा दुकानात गेला आणि गरजेचे भांडे घेतले आणि घरी आला की भांडे गृहिणी नंतर पाहायची, आधी त्यावर नाव काय घातले आहे ते पाहत असे. त्या भांड्यावर तिला तिचे नाव दिसले की देव भेटल्याचा आनंद मिळत असे. नाव जर दिसले नाही तर मात्र काही खरे नसे. ती आल्या पावली नवऱ्याला परत दुकानात पाठवून त्यावर नाव घालून आणत असे किंवा स्वतः जाऊन नाव घालून आणून मगच ते वापरायला सुरुवात करीत असे. बरोबर ना? आजही आपल्या घरात नाव घातलेली खूप भांडी असतील पहा. आता दिवस इतके बदलले आहेत. आता विचार हा असतो की सगळे करायचे पण कुठे नाव निशाणी ठेवायची नाही. लग्न कार्यालयात वा अन्य प्रसंगी आणलेली भांडी त्यात वर्गवारी होत असे. नाव घातलेले व नाव न घातलेले भांडी वेगळी वेगळी केली जात असे. नाव असलेली भांडी वापरात घेतली जायची आणि नाव नसलेली भांडी प्रसंगाप्रसंगाने परत परत देण्या घेण्यासाठी वापरली जायची. अगदी ब्लाऊज पीस खण जसा कायम फिरत असायचा अगदी तसेच. अशी ही नावं नसलेली भांडी बेवारस सामान या हातून त्या हातात, या घरातून त्या घरात नुसती फिरत राहायची, उपयोग काहीच नाही. असो, हे सारे आले कशावरून तर भांड्यावरील नावावरून. आता ती भांडी जरा घडीभर बाजूला ठेवा आणि विचार करा. आपला देह हे एक पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. ते जन्माला येते तेव्हा त्यावर काहीच नाव नव्हते. ते असेच फिरत फिरत आपल्या घरात आले. मग त्या देहाला आपण नाव दिले. तो ते देह मरेपर्यंत राहत असते. पण देह संपला की नाव संपते व बिना नावाचा देह योनी योनीतून फिरायला जातो.
आता ही पळापळ थांबायला उपाय काय सांगितला आहे आपल्या संत guru सद्गुरू समर्थांनी? हाच हो उपाय सोपा. जमेल तेव्हा जमेल तसे जमेल तितके देवाचे नाव घेणे म्हणजे काय होईल? देह पडला तरी देवाचं नाव तुमच्या सोबत येईल. ते नाव देवाने पाहिले की देव म्हणेल, याच्यावर माझे नाव आहे, याला माझ्या घरात पाठवा. ज्या भांड्यावर माझे नाव नसेल त्या भांड्या त्यांना पाठवून द्या या घरातून त्या घरात, म्हणजे या योनीतून त्या योनीत फिरायला. आपले काय होते माहीत आहे का? आपण म्हणतो जमेल तसे जमेल तेव्हा जमेल तिथे नाव घे, नाम घे असे सांगितले आहे. झाले, आपण पळवाट शोधण्यात पटाईत. आपण म्हणतो जमेल तसे ना, अहो नाही जमले त्याला आम्ही काय करणार? मग देव म्हणतो हरकत नाही, मग राहा फिरत निवांत घरोघरी, या योनीतून त्या योनीत. नाम घे असे देव कधीच सांगत नाही. तो म्हणतो हे सांगायचे काम मी माझ्या प्रतिनिधींना म्हणजेच संत सत्पुरुष guru सद्गुरू समर्थ यांना दिलेले आहे व ते काम ही मंडळी चोख करत आहेत. माझे काम फक्त भांडे माझ्याकडे आले की त्यावर नाव आहे का ते पाहायचे. नाव असेल तर माझ्यापाशी ठेवायचे आणि नाव नसेल तर पुढील प्रवासाला पाठवायचे. विचार करून अंमलात आणण्याची, कृती करण्याची ही गरज आहे आणि ती आपणच ठरवायची आहे की आपल्याला नाव घेत राहायचे आहे की असेच फिरत भटकत राहायचे आहे. कारण जो माणूस देवाचा नाव घेतो तो कधीही त्याच्या आयुष्यात एकटा राहत नाही. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी सद्गुरू आपणास आपोआप भेटतात. काहींना त्रास होतो, माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूंचा पत्ता भेटतो. काहींना अगोदर भेटतो कारण त्यांचे मागील जन्माची पुण्याई असते. काहींना जाणीवपूर्वक भेटतो तर काहींना अपघाताने. काहींना पत्ता भेटतो पण त्यांचे मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागची चिंता, काळजी, पाप हे येऊ देत नाही. काही जण त्या पत्त्यावर येतात पण त्यात मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटतात, फसतात, ही त्यांची परीक्षा असते, कारण त्यांचे भोग हे त्यांना पोहोचूच देत नाही. भोग संपत आले की दत्तगुरू भेटतातच. आधी करावी सेवा मग मिळतो मेवा, आधी करावी चाकरी मग मिळते सद्गुरूंच्या सेवेची भाकरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांची भक्ती करा आणि आयुष्यात आनंदच आनंद तुम्ही मिळवा. एक भास एक निवास नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणात नित्य स्वामी बसावा, नित्य स्वामी बसावा. बाळा, तुझ्या जीवनावर काही भयंकर परिणाम होते जे तुला अंधाराकडे घेऊन जात आहे. निरंतर या परिणामांमुळे तू खूप काही हैराण झाला आहेस. तुझ्या डोळ्यासमोर तो अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मिळत नाही. तू खूप शोधाशोध करत आहेस, जिकडे तिकडे प्रयत्न सुद्धा करत आहेस, पण तुझ्या मनासारखे काही घडत नाही. हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत आलेला आहे, त्याला तू लाईक करून सबस्क्राईब करून ठेव. तुझ्या आयुष्यातली गरिबी कायमच दूर करून मी आता तुझ्या आयुष्यात आनंद आणि उजाळा देणार आहे. भगवंताच्या जवळ तू आता येत आहेस. यानंतर आता तुला शेवटच्या क्षणापर्यंतही आनंदच आनंद मिळणार आहे. माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या मार्गातील सर्व अडचणी आता मी दूर केल्या आहे. माझ्यावरती विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप कर. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.